मस्तपैकी हो का अशी आपली कढीपत्त्याची चटणी करून तयार झालेली आहे. नमस्कार, चव गावाकडच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी गावाकडच्या गावरान पद्धतीनं कढीपत्त्याची चटणी कशी बनवणार आहे साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला सांगते. प्रत्येकाच्या दारात कढीपत्त्याचं झाड असते, मंडईतून आणू शकता, शेतातून तुमच्या झाड असलं तर आणू शकता, कुठूनही कढीपत्ता आणू शकता. सहज सोपी गोष्ट आहे मिळणारी. तर ती कशी बनवायची आणि काय साहित्य लागणार आहे ही तुम्हाला आज मी सांगते.
मस्तपैकी आपला कढीपत्ता तळून झालेला आहे. मी आता ह्या ताटात काढून घेते. मस्तपैकी हा काही कढीपत्ता आता तळलेला आहे. थोडीशी चटणी घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. मीठ थोडंच घेतले कारण कढीपत्त्याचं किती चुरून एवढंसंच होतंय म्हणून. ही जरा थोडं आता गार होऊ द्यायचं, गरम पोळत आहे आणि गार झालं की मग जरा चुरायचं हातानं. तर 5 मिनटं गार होऊ द्यायला ठेव. कढीपत्ता आता गार झालेला आहे चांगला 5 मिनिटात. आता ही चटणी आणि ही मीठ आणि ही कढीपत्ता असं सगळं मिक्स करायचं. ह्या का आवाजसुद्धा कुरकुरीत येतंय. असं मस्तपैकी चटणी ही कढीपत्त्याची आपली तयार व्हायला लागलेली आहे, करायला लागली मी बघा मस्तपैकी. तुम्हाला जर असं मिक्स करू वाटत नसलं तर मिक्सरमधून काढू शकता, पण मला मिक्सरमधनं लय बारीक पिठावणी येतंय, खायला चव लागत नाही म्हणून मी असं हातानंच करते, मिक्सरात काय नाही ठेवत. मस्तपैकी हो का अशी आपली कढीपत्त्याची चटणी करून तयार झालेली आहे. ही चटणी बनवायची पद्धत कशी वाटली ती कमेंट बॉक्सवरून सांगा व नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.